नांदेडच्या भायेगावात आमदार खासदारांनी रस्त्याच्या कामाचा नारळ फोडला, पण रस्ताच होईना! आलेला निधी गेला कुठे? नागरिकांनी केली चौकशीची मागणी. सविस्तर बातमी अशी की, नांदेड जिल्ह्यातील भायगाव येथे गेल्या अनेक वर्षापासून भायगाव ते महादेव मंदिर जाणाऱ्या रस्त्याचे काम होतच नाही. निवडणुकीच्या तोंडावर आमदार खासदारांनी अनेकदा नारळ फोडले, पण तो रस्ता काही होतच नाही. त्या रस्त्यासाठी आलेला निधी गेला कुठे, असे गावातील नागरिक म्हणत आहेत. त्याचबरोबर गावात जलजीवन मिशन अंतर्गत एक कोटी रुपयाच्या जवळपास निधी आलेला असताना देखील फक्त पाण्याच्या टाकीचे काम झाले, पण पाईपलाईनच झाली नाही. गोदावरी काठावरील हे गाव असून देखील गावातील नागरिक पाण्यापासून वंचित आहेत. त्याचबरोबर गावात आरोग्य उपकेंद्राची बिल्डिंग बांधली आहे, पण त्या दवाखान्यात कुठलेच डॉक्टर्स, नर्स नाहीत. या सर्व बाबींची चौकशी व्हावी आणि गावातील रस्त्याचे काम, उपकेंद्रात डॉक्टर व जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची सुविधा लवकरात लवकर मिळावी, यासाठी गावातील नागरिक शासनाकडे मागणी करत आहेत. बोला काका.
हा आमचा रस्ता आम्हाला माणसाला जायच नाही आले. कमरेच्या मांडीत त्याला चिखल व्हायला आहे. महादेवाचा रस्ता आणि शेतकऱ्याचा रस्ता व्हायची.
काका, तुमचं नाव काय आहे आणि गावाचं नाव सांगा.
मग
भायगाव.
भायगाव, पंडित कोल्हे, भायगाव.
आतापर्यंत रस्ता हा का झाला नाही, तुम्हाला काय वाटतं?
आ, रस्ता आता त्याला आमदाराला त्याला ठाऊक, आता त्याला पूजा केली, हे सर्व केलेली आहे. बरं करूच करूच बस आणि काय जाता येईना आले.
शामराव रामजी खोसळे, राहणार भायेगाव. या रस्त्याचं पंचवीस वर्षापासून नारळ फोडून की मांड्या इतकाले खड्डे, मांड्या इतकाले चिकोल, शेतकऱ्याला महादेव मंदिराला जाण्याकरता रस्ता नाही. निधी उचलून खाऊन चलेत. हा.
शिवाजी गोविंदा खोसडे बोलतो. आज चार निवडणुकी झाल्यात आमदारच्या, तरीपासून सनी नारळ फोडू फोडू घेत निघून सनी रस्ता हा झाला नाही. महादेव मंदिराला जाता येत नाही. गुडघ्या इतकाला चिकोल आहे, बाया पोराला जाता येत नाही, ढोराची पायी नासून सगळे येत आहे.
आपली शासनाकडे काय मागणी आहे मग?
रस्ता हो, आम्हाला काय फायदे दुसरं? रस्ता झाला तर नावल्या सुख आहे गावाल्याला, दुसरं काय सुख होणार?
बोल.
भायगावमधील हे पांधन रस्ता झालं किती अनेक दिवस झालं रस्ता हे असाच आहे. आमदार खासदार येतात आणि निधी आलेला आहे, नारळ फोडतात, येऊन जातात, रस्ता काय होत नाही.
नारळ फोडतात, येऊन जातात, मग काय याचं लक्ष नाही.
आणि हे रस्ता पुऱ्या गावचा आहे, महादेव मंदिराचा रस्ता आहे.
महादेव मंदिर.
आम्हाला ऊसासाठी अडचण होते, शेताकडे जाण्यासाठी अडचण होते.
आम्हाला अडचण आहे.
हा, खड्डे खड्डे
आणि
खड्डे आहेत असेच येऊन सुद्धा किती बऱ्या नारळ फोडले, मात्र याचा काय अजून हेच लागला नाही, काय नाही. रस्त्यासाठी निधी आलेला आहे का आहे त्याला माहीत आहे, मात्र रस्ता अजून काय झाला नाही.
निधी
किती येऊन गेले, नारळ फोडून सुद्धा गेले माणसं, मात्र अजून काय रस्ता झाला नाही.
खड्ड्याचे रस्ते हात पाण्याने जाणार शेतकऱ्याला म्हणा
आम्हाला शेताकडे येता जा येता येतानी जातानी अवघड होऊन जाते.
हात पुरं हात
पावसाळ्यात सुद्धा जाता येईना. पारलगे इथून जे जुन्या गावापर्यंत महादेवापर्यंत रस्ता आहे.
तीन किलोमीटर अंतर.
बोला काका.
आणि काय आपल्या भायेगावच्या नगरीमध्ये दर तोंडाला येतात, निवडणुकीच्या काळामध्ये येतात, नारळ फोडून जातात, बॅनर लावतात, पाटी लावतात, समक्षा बांधतात, आमदार खासदार येतात. आणि आमचे आज दहा वीस वर्ष झालं, पंचवीस वर्ष झालं असाच रोड आहे. आम्हाला भलता त्रास आहे या रोडचा. तीन किलोमीटर रस्ता आहे आमचा महादेवाचा. अनेक आमदार खासदार येऊ येऊ नारळ फोडून गेले, तर या काही रस्त्याकडे ध्यान यायचं नाही. आणि याने आम्हाला तातडीनं आमच्या पुऱ्या गावच्या पांधन शिवाराचा रस्ता आहे, या रस्त्यावर पुऱ्या गावचा सातशे एकर जमीन वाहता, बैलाला अडचण, बळीराजाला अडचण, माणसाला अडचण, येण्या जाण्याची आम्हाला खूप तकलीफ आहे. आणि आमचं गंगथडीचं शिवार आहे बदल खरं पुरा गंगथडीची जमीन आहे, म्हणजे आम्हाला थोडं जर पाणी जर पडलं तरी आम्हाला तीन किलोमीटर आम्हाला जायचे तर दोन भाकरी जुरून जातात आमच्या गंगेला. अशी आमच्या गावावर परिस्थिती आलेली आहे. आणि तातडीनं आम्हाला शासनाने नारे फोडलेले आमदार खासदारांनी तातडीनं आम्हाला रोडचं काम चालू करून द्यावं यायला, हेच आमचा उपकार. बळीराजाचा पुण्य वाटून घ्यावं. बैल अनेक आमचे लंगडे झाले, खुरामध्ये गिट्टी घुसल्या, असे कुठलेही काम होत नाहीत. असंच आम्हाला तातडीनं आमचा तीन किलोमीटरचा रस्ता करून द्यावा अशीच आमच्या गावकरी मंडळीची विनंती आहे.
सर, आमच्या इथले आता माझ्याकडे तीन वर्ष झालं फुलं आहेत आणि ग्रामसेवकाकडे गेलं, ग्रामसेवक म्हणते रोजगार हमी अं, या सेवकाकडे जा. रोजगार हमी सेवक म्हणतो तुम्ही पाच शेतकरी गट तयार करा, नंतर माझ्याकडे या. आता माझा सर एक एकर शेवगा होता. गेल्या वर्षी मी सहा महिने याच्या पाठीमागं हिंडलो, स्वतः इंजिनियर शेतामध्ये येऊन फोटो काढून नेली, तरी श गरम अं, रोजगार सेवक म्हणतो तुम्ही पाच शेतकरी करा आणि नंतर माझ्याकडे एकच शेतकरी या. असा गव्हर्नमेंटचा जी आर नियम आहे का सर? शेत साखळी पद्धत शेती करा आणि एकाच जणाने हे करायचं. एक आता आमच्या गावामध्ये फक्त माझ्याकडे शेवगा आहे. एकटा शेवगाचा शेतकरी असल्यामुळे माझं काम अं, कर राहिले, ग्रामसेवक करणं आलाय किंवा रोजगार सेवक करणं आलाय. आता फुलं ज्याच्या घरी फुलं नाहीत त्याच्या तीन तीन फायली पास केल्यात सर. ज्याच्याकडे एक गोटा बांधला त्या एका गोट्यावर तीन तीन गोटे पास करून दिले या रोजगार सेवकानं. रोजगार सेवक आणि ग्रामसेवक हे दोन्ही हे करून सगळ्याचे डुप्लिकेट काम, पैसे घेऊन डुप्लिकेट कामं करून द्यायलेत सर.
नमस्कार, मी यज्ञकांत मारुती कोल्हे.
आज आरोग्य केंद्र भायेगाव इथं उपकेंद्र म्हणून दोन वर्षापासून पूर्ण झालेलं आहे. पूर्ण होऊन आजपर्यंत दवाखाना चालू व्हायला पाहिजे होता, चालू झाला नाही. तरी आमदार साहेबाला कळवलेलं आहे, कळूनसुद्धा दवाखान्याच्या आजपर्यंत ओपनिंग झालेली नसून तात्काळ ओपनिंग करण्यात यावे. दुसरा मुद्दा म्हणलं तर एक कोटीचा जल जीवन योजनेतील पाणी पुरवठा गो चे मंजूर झाले आहे, टाकी झाली आहे, ते बी दोन वर्षापासून पूर्ण झाले आहे. तरी गावात कुठलीच पाईपलाईन काही झालेली नाही. गावातले लोक गोदावरीच्या नदीच्या काठला असून वंचित लोक आहेत. त्याकरता शासनानं यांची चौकशी करून दखल ताबडतोब घेण्यात यावं आणि पाणी पुरवठा सुरळीत चालू करण्यात यावं वंचित लोकांना. तिसरा मुद्दा महादेवाच्या मंदिराचा आहे. अनेक पंचवीस वर्षापासून लोकप्रतिनिधी गावामध्ये येतात. उद्या जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, त्या संदर्भात बी गावात येऊन मतदान मागतात. पंचवीस वर्षापासून लोकप्रतिनिधी या महादेवाच्या मंदिरावर राजकारण करून पैसे वाटून निवडून येतात, तरी महादेवाच्या मंदिराकडे सुद्धा दुर्लक्ष करत नाही, तर सामान्य नागरिकाकडे काय लक्ष करते, हे महत्त्वाची बाजू आहे. त्याकरता विनंती आहे आमदार साहेबाला सुद्धा आणि आमच्या सरपंच असतील, सरपंच प्रतिनिधी म्हणून बालाजी पाटील खोसडे आहेत, त्यांना विनंती आहे की महादेवाचा मंदिराचं बरेच वेळेस नारळ फोडलं, बॅनर लावलं, आज बॅनर लावून नारळ फोडून कुठलंही त्या रोडचं काम स्थगित आणलं. गावातल्या लोकांच्या पन्नास पन्नास लोकांच्या सह्या घेतल्या. ऊस जाण्याकरता त्यांना अति त्रास होते, तर ऊस लवकर काढा म्हणून आज दोन वर्षापासून तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. निवेदन दिल्यानंतर वाळू अयोध्येत चलते त्यांना बंद करा म्हणून गावाच्या वतीने ते बंद करण्याकरता मग ते बंद तर कुठलं काहीच झालं नाही. आणि निधी येऊन सुद्धा, आणि त्या सरपंचाला माहीत आहे निधी आला आहे की ना आला आहे, सगळ्या गावाला माहीत आहे, निधी येऊन सुद्धा महादेवाचा मंदिराचा रस्ता आज पंचवीस वर्षापासून राजकारण करून ते रस्ता मंजूर झाला नाही. आणि तिसरी गोष्ट, गावातल्या विविध योजना आहेत, निराधार असतील, अपंग असतील, घरकुल असतील, सगळ्या जे असतील त्याच्यामधून ग्रामसभेची आजपर्यंत एक बैठकसुद्धा झालेली नाही. बैठक व्हायला पाहिजे, त्याच्यातून जे जनतेला जे आहे आपल्याला जनतेतूनच निवडून देतात, तर जनतेचा विकास करायला काय हरकत आहे. विकास न करताना त्यांना लूटमार करण्याचं काम केलं आहे. आज पहिल्या गावातल्या लोकांना जे प्रतिक्रिया दिल्या, मी माझा काय वैयक्तिक प्रश्न आहे, गावाचं कुठेतरी भलं झालं पाहिजे या माध्यमातून मी आज तुम्हाला प्रतिक्रिया देत आहे. तरी मला सांगायचं की कोणत्या योजनेत भ्रष्टाचार होणार न होण्या होऊ नये म्हणून मी सांगतो, गावातल्या लोकांना योजनेचा सुद्धा लाभ भेटला पाहिजे. हे बोगस चालल्यात, बोगस योजनेची चौकशी व्हा, जलजीवनची योजना, दवाखाना लवकरात लवकर चालू करा, आमदार साहेबाला एवढी विनंती करतो.